मित्रांनो, नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे पहिला व्लॉग कसा बनवायचा. आता तुम्ही सांगसाल म्हणशील हा टे टेक चॅनल चालू केला का काय नाही, तर तसं नाही, माझा व्लॉगच चॅनल आहे. पण एक मित्र होता का बाबा पहिलाच व्हिडिओ बनवायचा आहे व्लॉगचा आणि कसा बनवायचा, आम्हाला तर लाज वाटत ते. मग बा पहिला व्लॉग बा बनवायचा तरी कसा, तर पहिला व्लॉग आहे ना कसा बनवायचा ते सांगतोय. आता चालू करतोय, पण मग बुवा नेमकी बोलायचा काय तो मोठा प्रश्न येतोय. तर पहिल्याच व्हिडिओत बुवा बोलायचा काय, हे बोलायचा का ते बोलायचा, तर आता मेन प्रश्न बोलण्यावर यावं. पहा, पहिला तर आता आपल्याकडं कोणताही जो कॅमेरा स्मार्टफोन प्रत्येकाकडं आहे, त्याचा जो व्हिडिओ काढायचा आहे ना तो पाठीमागच्या कॅमेऱ्याने काढायचा. म्हणजे असं कसं इकडचं बाहेरचं पाठीमागचंही दाखवता येत आहे. तर मग जो दाखवायचा आहे ना तर पाठीमागच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ काढायचा कधीच काय. मग आता विषय राहिला बोलायचा, तर बोलायचा विषय असा आहे का पहिले ब्लॉगमध्ये कोण आपल्याला बोलायचं काय. तर आता समजा मी इथं उभा आहे, तर मग मी काय सांगेल, पाठीमागं तांबोटीचे झाड आहेत, त्याच्यानंतर इकडे चिचाचे, अजून नाही तर इकडं हे झाडं, म्हणजे असं का बुवा जे आपले समोर बुवा जे दिसत आहे ना त्याचा एक्सप्लेनेशन करायचा. आता इकडे तांबटी आहे समजा, तर असंच बोलायचं आहे. आणि पहिला जो व्हिडिओ आहे ना तो सहसा कोणाला शेअर तर अजिबात करायचा नाही. हा, तुम्ही जेव्हा बनवला तेव्हा यूट्यूबवर टाका, कारण पहिला जो व्हिडिओ राहतोय ना, पहिला व्हिडिओ जर तुम्ही काढला आणि एखाद्याला शेअर जर केला, तो काय सांगतोय, पा हा कसा व्हिडिओ बनवून सुटला, तुझ्या हे ह्या चुका आहेत त्या चुका आहेत. तो कोणीच काय पहिल्यांदा चुकाच बनवल, कारण पहिलाच व्हिडिओ हा ना कोणाचाच परफेक्ट बनत नाही. त्याच्यामुळं ना पहिला व्हिडिओ कोणाला सेंड नाही करायचा. मस्त एडिटिंग बिडिटिंग करून थंबनेल बनवून यूट्यूबला टाकून द्यायचा. ज्यांना व्लॉग बनवायला म्हणजे असं समोरासमोर बोलायला ना प्रत्येकाला असा माणसं जर पाहिले तर काय बोलू काय नाही असं होतंय ना. तर मग त्याच्यापेक्षा मग मिनी व्लॉग बनवा. मिनी व्लॉगचं कसं आहे, एकदा व्हिडिओ काढून झालं का नंतर व्हॉइस ओव्हर करता येतं आहे. पण मग मिनी व्लॉगचं असं आहे का ते एक दोन मिनटात म्हणजे जे मेन मेन कॅरेक्टर आहेत ना त्याचं आपल्याला हे घेता येतं व्हिडिओमध्ये. तसं आपला लाँग व्लॉगचा आहे ना तो आपण म्हणजे जो आपल्याला पाहिजे तो मोठा व्हिडिओ होतो ना, जवळजवळ आठ नऊ दहा मिनटाचा किती मिनटाचा होत आहे. तसा मिनी व्लॉग आहे ना एक ते दीड मिनटात तो आपल्याला बनवायला लागतो आहे. मग मी तर सांगेल व्लॉग बनवायचा जर असेल ना तर मग मोठा व्लॉग बनवायचा. तुमची ज्याच्यात आवड आहे ना तो व्लॉग ब <clears throat> तो व्हिडिओ बनवा. जसा कोणाला गेमिंगचे आहे, कोणाला त्याच्यानंतर कोणाला मोटो व्लॉग आहे, त्याच्यानंतर फूड व्लॉग आहे, त्याच्यानंतर बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत ना त्याचे व्लॉग बनवा. असं नाही का नुसतं भाऊ व्लॉगच बनवा. तुमचा ज्याच्यात म्हणजे आता एखाद्याला कसं ज्याच्यात आवड असेल ना त्याचा व्हिडिओ बनवा, कारण त्याने काय होतं ना आवड ही ना संपत नाही. आता मी झालं वाटला आज चला व्लॉगच बनवू, उद्या वाटलं नाही आज मी ट्रॅव्हलिंग कराल, असं नाही. तुम्हाला ज्याच्यात आवड असेल ना ते व्लॉग बनवा, म्हणजे जेणेकरून काय आहे, आपल्याला नवीन नवीन टॉपिक हे भेटत राहतं आहे. व्लॉगचा कसं आहे, रोज काही ना काही एक टॉपिक राहतोच. आणि हां, आता मी काय जास्त तुम्हाला बोरिंग नाही करत, इथंच व्हिडिओ संपवतो आहे. हां, आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल ना तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याच्यावर व्हिडिओ नक्की बनवान.